गुरुजी तर बोलायला आता.
मित्र मित्र जे सर्वसामान्य कार्यकर्ते आहे आणि तालुक्यातील, जिल्ह्यातील म्हणायला काही हरकत नाही, पुढाऱ्या जे सत्तेमध्ये पुढारी आहेत यांचं जनता जनार्दनाकडे कुठलंही लक्ष नाही आणि ज्याचं लक्ष आहे तर त्याला वेगळ्या वेगळ्या माध्यमातून वेठीस धरल्या जातं. जनसामान्याचे वयोवृद्ध श्रावणबाळ असो, निराधार असो, संजय गांधी, कुठलेही गोरगरिबाची योजना असो, त्या योजनेकरता सर्वसामान्य तळमळा तळमळीने अधिकाऱ्यापर्यंत जातो आणि त्याचे प्रश्न सॉल्व्ह करण्याचे प्रयत्न करतो. परंतु जे नागोबा म्हणून बसलेले आहे खुर्चीवर, आपल्या माध्यमातनं, आपल्या आपल्या मताच्या माध्यमातनं ज्यांना आपण त्या खुर्चीवर बसवलं त्यांना ही जनतेची काही कुठलं घेणं देणं राहिलेलं नाही. तर अशाला माझं म्हणणं आहे, आपण धरणे आंदोलन उपोषण करणं हे आपलं हक्कच आहे, लोकशाहीच आहे. परंतु यांना आपल्या एका एका मताना देखील यांना सत्तेतून खाली खेचणंही गरजेचं आहे. यांना जर आपली कुठली जाण नसेल, साखळी उपोषणं चालतात तालुक्यामध्ये, आमरण उपोषण होतात, तर अधिकाऱ्याला कोंडीत धरून जनसामान्याचे प्रश्न सॉल्व्ह करायच्या ऐवजी ते प्रश्न गंभीर बनवतात आणि जनतेची अडवणूक त्या माध्यमातून केल्या जाते. सर्व काही माझ्या पोराकडूनच व्हायला पाहिजेत, सर्व काही माझ्या पोरीकडूनच व्हायला पाहिजेत, सर्व काही माझ्या माध्यमातूनच व्हायला पाहिजेत, हा हेतू मनाशी बाळगून आणि स्वतःचा मोठेपणा, अरे तुम्हाला तर जनतेनं मोठं केलेलंच आहे, एक एका मताना तुम्हाला गोरगरिबांना सर्व समाजानं तुम्हाला मतदान केलेलं आहे, तर तुमचं काळजी घेणं तालुक्यात असो, जिल्ह्यात असो, गाव खेड्यात असो, हे काळजी घेणं हे तुमचं कर्तव्य आहे. नसता तुम्ही आमचा प्रचार करा, आम्हाला त्या खुर्चीवर बसा आणि आमची भूमिका काय ती एकदा आजमून पहा. आम्ही अधिकाऱ्याला कुठल्या लेवलला आणतो आणि अधिकारी आपलेच आहे. तुम्ही अधिकाऱ्यावर दबाव तंत्राचा वापर करता आणि अधिकाऱ्याला कोंडीत धरून जनसामान्याचे प्रश्न पेंटिंगमध्ये ठेवतात. तर हे असं होता कामा नये. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.